Hello everyone, welcome to back my YouTube channel. मी लक्ष्मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते माझ्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. I hope तुम्ही सर्वजण खूप मस्त आणि मजेत असाल अशी मी आशा करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. थंबनेल पाहून तुमच्या लक्षात आलंच असेल की आजचा व्हिडिओ कशा रिलेटेड आहे, तरी पण मी परत एकदा रिपीट करते. आता आजचा व्हिडिओ आहे, जर तुम्ही नवीन मशीन खरेदी करत असाल, परचेस करत असाल तर कोणती मशीन परचेस करावी या रिलेटेड हा व्हिडिओ बनवलेला आहे, किंवा कोणती मशीन कोणकोणती कामे करते किंवा कोणत्या मशीनवरती काय काम आपण करू शकतो या रिलेटेडचा हा व्हिडिओ आहे. मध्ये स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर नवीनच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, चॅ व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा तुमच्या फॅमिली मेंबर्ससोबत, किंवा जर कोण नवीन शिलाई मशीन परचेस करत असेल तर त्यांच्यासोबत शेअर करा, जेणेकरून त्यांना पण माहिती मिळेल की कोणती शिलाई मशीन खरेदी करावी आणि कोणती नाही. ठीक आहे, कारण जे काही कोण नवीन असतात त्यांनी कोणती मशीन खरेदी करावी, डायरेक्टली इलेक्ट्रिक मशीन तर घेऊ शकत नाहीतच. ठीक आहे, कारण प्रत्येकाची प्राईस वगैरे वेगवेगळी असते. मग आपल्याला स परवडणाऱ्या रेटमध्ये वगैरे कशी मशीन कोणती भेटते त्याबद्दलची मी रिले डिटेलमध्ये माहिती तुमच्यासोबत शेअर करणार आहे. ठीक आहे, तर चला मग वेळ न घालवता आपण आपल्या मेन विषयाकडे वळूया. ठीक आहे, तर एव्हरीवन तुम्ही ही पाहू शकता, ही जी आहे ही सिंपल अशी साधी शिलाई मशीन आहे. ठीक आहे, अगदी तुम्हाला कमी प्राईजमध्ये भेटून जाते. खूप म्हणजे जे कोण नवीन बिझनेस स्टा स्टार्ट करणार आहेत किंवा ज्यांना कोणाला नवीन शिलाई मशीन घ्यायची आहे, अगदी कमी प्राईजमध्ये थोडासाच इन्व्हेस्टमेंट करून जर तुम्हाला कोणता जॉब वगैरे किंवा बिझनेस सुरू करायचा असेल, किंवा जर समजा कुणाला तरी जॉब द्यायचा, आता उदाहरणार्थ सांगायचं झालं तुम्हाला तर बऱ्याचशा ज्या लेडीज असतात त्यांचं कसं असतं, त्यांना ब्लाऊज वगैरे स्टिचिंग वगैरे सगळं परफेक्ट जमतं, मग त्यांच्याकडे कस्टमर जादा असतात, मग त्या काय करतात शिवण क्लास वगैरे घेतात आणि मुलींना काय करतात मग अशा छोट्या छोट्या अशा म्हणजेच साध्या मशीन त्यांना सजेस्ट करतात आणि त्यांच्याकडून म्हणजे कस्टमरची जी काही रिकमेंडेड असते ती सगळी त्यांची कंप्लीट करतात. ठीक आहे, मग मी उदाहरणार्थ तुम्हाला जर सांगायचं झालं, जर कोणी नवीन ब्लाऊज शिकण्यासाठी स्टार्ट करत आहे किंवा नवीन ब्लाऊज शिकणार आहे किंवा त्यांनी शिकलेले आहेत आणि त्यांना शिलाई मशीन आता वरती ब्लाऊज शिवायचे आहेत, अशांसाठी ही मशीन परफेक्ट आहे बरं का. आणि समजा ज्यांना कोणाला बिझनेस करायचा नाही, फक्त घरातल्या घरात स्टिचिंग वगैरे करायचं आहे, जे की स्वतःचे ब्लाऊज म्हणा किंवा लहान मुलांचे कपडे वगैरे, तर त्यासाठी ही मशीन परफेक्ट असते, म्हणजे परफेक्ट आहे. ठीक आहे एव्हरीवन, आता ही माझ्याकडे राज कंपनीची शिलाई मशीन आहे. ह्याची खरंच ही सिंगल सॉरी सिंगल पाटा मशीन आहे, तुम्हाला डबल पाट्याची मशीनसुद्धा भेटू शकते. त्याची जर डिझाईन सिस्टीम वगैरे वेगळी आहे. ही राज कंपनी ही सिंगल पाट्याची शिलाई मशीन आहे. आता ह्याची प्राईस सांगायला गेलं तर ह्याची जवळजवळ साडेपाच ते सहा हजारपर्यंत प्राईस भेटून जाते. यावरती हा पाटा वगैरे तुम्हाला भेटून जातो. त्याचबरोबर ह्यावरती जे काही तुम्हाला मटेरियल लागतं म्हणजे त्याचं बॉबिन वगैरे सगळं काही ते ते तुम्हाला देतात त्याच्यामध्येच, ठीक आहे. मग ते तुम्हाला जर समजा आता कैची वगैरे घ्यायची असेल तर तुम्हाला ती परचेस करावी लागते एव्हरीवन, ठीक आहे. तर ही सिम्पल मशीन आहे जी की नवीन बिझनेस स्टार्ट करणार आहेत, जर नवीन शिकण्यासाठी स्टार्ट करतात. आता मला काय म्हणायचं आहे माहिती आहे का, जर तुम्ही नवीनच ब्लाऊज शिकायला स्टार्ट केलेलं आहे किंवा क्लास तुम्ही घेतलेला आहे तर तुम्ही काय करायचे, लगेच नवीन म्हणजे मोठी आता इलेक्ट्रिक मशीन तर काय तुम्ही घेऊ शकत नाही, कारण त्याला इन्व्हेस्टमेंट खूप करावी लागते, म्हणजे जवळजवळ दहा ते पंधरा हजारच्या पुढं इलेक्ट्रिक मशीन असतात, ठीक आहे. मग तुम्हाला काय करायचं आहे, सुरुवातीला अशीच मशीन परचेस करायची आहे जी की पाटा आणि पायावरती चालते, त्याला मोटर वगैरे काहीही जॉईन करायचं नाही. म्हणजे कसं, जे तुम्ही नवीन मशीन स्टार्ट करत असतात असताना मग त्यांना कसं होते, जर तुम्ही अशी मशीन स्टार्ट घेतली ना, परचेस केली ना, तर तुम्हाला काही प्रॉब्लेम येत नाही, म्हणजे हे कसं तुम्ही मॅनेज करू शकता. परंतु समजा जर इलेक्ट्रिक घेतली आणि तुम्हाला जर ती चालवायला तुम्हाला खूप वेळ लागतो, त्याचबरोबर स्टिचिंग करताना खूप प्रॉब्लेम येतात, सुया मोडणे, काहीतर मशीनचं खराब होणे, अशा बऱ्याचशाच प्रॉब्लेमना तुम्हाला सामोरं जावं लागतं. तर त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, अगदी सुरुवातीला सिम्पल मशीन घ्यायची आहे जे की साडेपाच ते सहा हजारापर्यंत परचेस केली तरी तुम्हाला भेटून जाते. त्याचबरोबर तुम्ही एम आयवरती सुद्धा परचेस करू शकता जर तुमची कंडिशन नाही किंवा आर्थिक परिस्थिती जर बिकट असेल आणि जर तुम्हाला बिझनेस स्टार्ट करायचा असेल तर तुम्ही ही मशीन स्टार्ट क सॉरी परचेस करून घर बसल्या तुम्हाला पिको फॉ सॉरी शिलाई वगैरे करून ब्लाऊज परचेस ब्लाऊज वगैरे तुम्हाला कस्टमरना देऊ शकता तुम्ही, किंवा तुमच्या घरातले जरी ब्लाऊज असतील, नातेवाईकांचे असतील तरी तुम्हाला छोटासा बिझनेसमधून हळूहळू हळूहळू हळू वरती जाण्याचा मार्ग म्हणजे ही शिलाई मशीन. अगदी इन्व्हेस्टमेंट तुम्हाला कमी करावी लागते. तर ही तुम्हाला समजलीच असेल, ही शिलाई मशीन साधी आहे जी की मी पण परचेस केलेली आहे. कशासाठी, मी पण नवीन शिकण्यासाठी, स्टार्ट करण्यासाठी, बिझनेस म्हणा किंवा घरच्या काही गोष्टींसाठी मी ही मशीन परचेस केलेली आहे. शिवाय मी आणखीन एक मशीन परचेस केलेली आहे, ती म्हणजे टू इन वन किंवा पिकोफॉल मशीन. आता मी त्याबद्दल तुम्हाला थोडीशी माहिती सांगते, ठीक आहे. तर इथं तुम्ही पाहू शकता ही जी आहे ही टू इन वन किंवा पिकोफॉल मशीन आहे. म्हणजे यावरती तुम्हाला पिकोफॉल किंवा शिलाई दोन्हीही करता येतं, म्हणूनच ह्याला टू इन वन असे म्हणतात, ठीक आहे. टू इन वन म्हणजे काय समजलं, ज्या शिलाई मशीनीवरती तुम्हाला शिलाई त्याचबरोबर पिकोफॉल असे दोन्हीही करता येतं त्याला पिकोफॉल असं म्हणतात, sorry two in one machine असं म्हणतात. पिकोफॉल मशीन पण बरेच जण म्हणतात किंवा टू इन मशीनसुद्धा म्हणतात. आता तुम्हाला सांगायचं झालं तर बरेच जण पिकोफॉल मशीनच म्हणतात. ठीक आहे, तर याला टू इन वन मशीन असं म्हणतात किंवा पिकोफॉल मशीनसुद्धा म्हणतात. ठीक आहे, आता मी जर तुम्हाला सांगू इच्छिते, जर तुम्हाला बिझनेस करायचा आहे तर म्हणजे समजा तुम्हाला पिकोफॉल पण जमतं किंवा ब्लाऊज शिवायलासुद्धा जमतात, तर तुम्हाला काय करायचं आहे, ही मशीन परचेस करायची आहे. हिची खूप प्राईज नाही आहे, हिचीसुद्धा ही जर सहा हजारला भेटत असेल तर ही तुम्हाला साडेसहा हजारापर्यंत भेटूनच जाते. अगदी रिजनेबल प्राईज आहे याची, कारण मी सुद्धा साडेसहा हजारलाच परचेस केलेली आहे. आणि तुम्हाला जर एम आयवरती घ्यायची असेल तर तुम्ही एम आयवरती सुद्धा परचेस करू शकता, कारण ही स्वागत कंपनीची आहे. एकदम याला तीन वर्षाची वॉरंटी आहे. ठीक आहे, काय बिघडलं वगैरे तरी तुम्हाला मिशन व्यवस्थित नीट करून पण दिली जाते आणि समजा एखादी वस्तू डॅमेज झाली असेल तर तुम्हाला ती बदलूनसुद्धा देतात. ठीक आहे एव्हरीवन, तर जर तुम्हाला छोटासा बिझनेस करायचा असेल, त्यातून तुम्हाला पैसे शंभर टक्के कमवायचेच असतील, आता इथं काय सांगितलं मी, ही तुमच्या घरच्या सा-, घर घरी यूज करण्यासाठी किंवा छोटे छोटे घरातली ब्लाऊज वगैरे तुम्हाला ही करण्यासाठी जर तर तुम्हाला घरातल्या कामांसाठी म्हणा, लहान मुलांचे कपडे वगैरे तुमच्या साळा तुमचे ब्लाऊज वगैरे शिवायचे असतील, ठीक आहे, तर यासाठी ही मशीन परफेक्ट आहे. आणि जर तुम्हाला समजा स्वतःचं घरातलं करत करत जर तुम्हाला चार रुपये कमवायचे असतील, घर खर्चाला मदत करायची असेल तर तुम्ही मग ही मशीन नक्कीच परचेस करू शकता. अगदी पाचशे रुपयाचा डिफरंट याच्यामध्ये आहे. ठीक आहे एव्हरीवन, आणि याच्यासोबत सुद्धा सिंगल पाटा डबल पाटा दोन्ही अवेलेबल असतात, तुम्ही दोन्हीमध्ये सुद्धा परचेस करू शकता. म्हणजेच जर तुम्हाला डबल पाटा घ्यायचा असेल तर डबल पाटाचं घेऊ शकता किंवा सिंगल पाटा घ्यायचा असेल तर सिंगल पाटा असा जो आहे हा पाटासुद्धा तुम्ही परचेस करू शकता. ठीक आहे, तर ही मशीनसुद्धा खूप छान आहे. ह्याच्यावरती तुम्ही पिकोफॉल करून आज आजकाल तुम्हाला सांगायचं झालं तर पिकोफॉलला जवळजवळ ऐंशी सत्तर रुपये तर घेतातच, अगदी खेड्यागावातसुद्धा सत्तर ऐंशी रुपये घेतात. ठीक आहे, तर मग तुम्हाला काय करायचं आहे, हीच मशीन परचेस करायची आहे जर तुम्हाला चार रुपये कमवायचे असतील तर. ठीक आहे, तर एव्हरीवन इथे तुम्हाला मी दोन्ही मशीनची माहिती सांगितलेली आहे. कोणती मशीन घेतल्यानंतर तुम्ही काय करू शकता किंवा कोणती मशीन घेतल्यानंतर काय करू शकता. जर तुम्हाला कोणती मशीन घ्यायची आहे किंवा कोणत्या मशीन परचेस करायच्या आहे ते तुम्ही विचार करून ह्यावरती घेऊ शकता. अगदी पाचशे रुपयाचा डिफरंट आहे असं तुम्हाला मी डिटेलमध्ये सांगितलेलं आहे. ठीक आहे, तर आता हे टू इन वन मशीनची सेटिंग वगैरे बरंचसं मी म्हणजे जर तुम्हाला काय प्रॉब्लेम येत असेल किंवा जर समजा तुम्ही टू इन वन मशीन जर परचेस केली तर तिच्या रिटे रिलेटेड तुम्हाला जर काय माहिती नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण माझ्या चॅनलवरती बरेचसेच व्हिडिओ मी अपलोड केलेले आहेत ज्याच्या विरुद्ध ज्याच्यामुळे तुम्हाला सगळी माहिती भेटून जाईल की टू इन वन मशीन कशी चालवायची, त्यावरती पिको कसं करायचं, ठीक आहे, ब्लाऊज कसे शिवायचे, शिलाई कशी करायची आणि यावरती शिलाई आणि पिको फॉल दोन्हीही होऊ शकतं. त्यामुळे काहीही तुम्हाला अडचण येणार नाही एव्हरीवन. त्यासाठी जर तुम्हाला बिझनेस करायचा असेल, चार रुपये कमवायचे असतील तर तुम्ही टू इन वन किंवा पिकोफॉल मशीनच परचेस करा, हा परफेक्ट ऑप्शन आहे.
ठीक आहे, तर मी पिकोफॉल मशीनची आणखीन थोडीशी तुम्हाला माहिती. तर या टू इन मशीनवरती एव्हरीवन इथं तुम्ही पाहू शकता, ही पिकोफॉलची सेटिंग करण्यासाठी आहे आणि हे जे आहे हे शिलाई मशीनची सेटिंग करण्यासाठी आहे. या सेटिंगमध्ये आता कसं कसं डिफरन्स आहे किंवा काय काय करायचं, त्याचबरोबर सुईमध्ये सुद्धा वेगळी सिस्टीम आहे, ह्या मश मशीनच्या सुईमध्ये वेगळी सिस्टीम आहे, ह्या मशीनच्या सुईमध्ये वेगळी आहे. तर तुम्ही तर तुम्ही माझ्या चॅनलवरती बरेचसेच व्हिडिओ अपलोड आहेत, तुम्ही सगळे काही व्हिडिओ पहा आणि त्यानंतर मग परचेस करू शकता तुम्ही. मग जर तुम्हाला चार रुपये कमवायचे असतील तर टू इन वन मशीनच परचेस करा. ही परफेक्ट आणि खरंच यूजफुल मशीन आहे. यावरती तुम्ही पिकोफॉल शिलाई दोन्ही करू शकता. मी सुद्धा करते, खरंच खूप छान मशीन आहे. ही स्वागत कंपनीची मशीन आहे, याला तीन वर्ष वॉरंटी आहे. ही राज कंपनीची मशीन आहे, ह्याला पण तीन वर्ष वॉरंटी आहे. ठीक आहे, खूप छान मशीन आहे. जर तुम्हाला छोटासा बिझनेस सुरू करायचा असेल, घर बसल्या काहीतरी करायचं असेल, लहान मुले आहेत त्यांना सोडून तुम्ही बाहेर जाऊ शकत नसाल तर घरच्या घरी हा बिझनेस, छोटासा बिझनेस सुरू करा. घरचे आजूबाजूचे ज्या काही साडी सॉरी लेडीज असतात त्यांच्या साड्या पिकोफॉल करा. हळूहळू हळूहळू शिकत शिकत ब्लाऊज शिकून घ्या, ड्रेस लहान मुलांचे शिकून घ्या, मोठ्यांचे लेडीजांचे वन पीस शिकून घ्या. आणि एकदा शिकायला लागलात ना सगळ्या गोष्टी अगदी अगदी म्हणजे सहजरित्या तुम्हाला घडून जातील. तुम्हाला इतकी आवड तर तुम्हाला हळूहळू शिलाई मशीनवरती म्हणजेच स्टिचिंगवरती इतकं प्रेम होईल ना, खरंच काय सांगू शकत नाही. कारण आजकाल बऱ्याचशाच लेडीज आहेत ज्या की नुसता स्टिचिंग करून पंधरा ते वीस हजार महिना घर बसल्या काम करून पैसे परचेस कर सॉरी पैसे कमवतात. तुम्ही सुद्धा करू शकता. आज एक लेडीज असं नाही की ती काही करू शकत नाही, कारण ती खूप काही करू शकते बरं का. मग जर तुम्हाला पण घर बसल्या काय तर बिझनेस करायचा असेल तर तुम्ही ही two in one machine purchase करा. जर तुम्हाला पिकोफॉल वगैरे करून कस्टमर घ्यायचे नसतील, फक्त तुम्हाला घरच्यांसाठी पाहिजे नसेल, घरच्या घरी ब्लाऊज वगैरे शिवण्यासाठी, तर तुम्ही ही मशीन परचेस करू शकता. अगदी साडेपाच ते सहा हजारापर्यंत प्राईजमध्ये भेटून जाईल. फक्त तुम्हाला सहा ते साडेपाच हजार रुपयेच इन्व्हेस्ट करायचे आहेत एव्हरीवन. आणि त्यानंतर तुमचा छोटासा बिझनेस असो किंवा तुमच्या घरातले स्टिचिंगचं काम असो ते सक्सेस होऊ शकतं. तर एव्हरीवन, मी आशा करते की तुम्हाला माझा व्हिडिओ नक्कीच समजला असेल, तुम्हाला नक्कीच समजलं असेल की कोणती मशीन परचेस करायची आणि बिझनेस बिझनेस करण्याची एक आयडियासुद्धा आली असेल अशी मी आशा करते. तुमचे सगळे काही डाऊट क्लिअर झाले असतील. जरी काही कोणती शंका असेल तर तुम्ही मला कमेंट करून विचारू शकता. ठीक आहे, तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकं. चला भेटूया नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत मी लक्ष्मी तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून आभार मानते, तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल. आणि त्याचबरोबर तुम्ही जर नवीन बिझनेस करत असाल, नवीन मशीन परचेस करत असाल तर त्यासाठी मी माझ्याकडून तुम्हाला अगदी मनापासून खूप खूप शुभेच्छा. चला भेटू, बाय.